Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असणारी अमेरिकन मिशनची जमीन सरकार हक्कात जमा करण्याचे आदेश पुणे विभागीय अप्पर आयुक्तांनी दिलेत. अमेरिकन मिशनची सत्तावन्न एकर सतरा गुंठे जमीन आहे. त्यापैकी झोपडपट्टी घोषित झालेलं क्षेत्र वगळता उर्वरित जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याचे निर्देश दिले आहेत. महानगरपालिकेनं आणि जिल्हा प्रशासनानं तातडीनं अतिक्रमणं हटवावीत अशी मागणी तक्रारदार दिलीप देसाई यांनी केली आहे. अमेरिकन बंगलोची म्हणजेच अमेरिकन मिशनची Kolhapur आतील नागळा पार्कात सत्तावन्न एकर सतरा गुंठे जमीन आहे. अमेरिकन मिशनला शासनानं ही जमीन दिली होती. या जमिनीच्या प्रॉपर्टी कार्डला ब सत्ता प्रकार नोंद होता. सन दोन हजार दहामध्ये विशिष्ट रक्कम भरून घेऊन ब सत्ता प्रकार रद्द करत क सत्ता प्रकाराची नोंद प्रॉपर्टी कार्डला करण्यात आली. त्यानंतर मिशनच्या ट्रस्टींचं वटमुखत्यारपत्र घेऊन या जमिनींपैकी बऱ्याचशा क्षेत्राची खरेदी विक्री झाली. या प्रकरणी प्रजासत्ताक संस्थेच्या दिलीप देसाई यांनी सन दोन हजार पंधरामध्ये तक्रार केली. दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी कागदपत्र तपासली आणि सुनावणी घेऊन निकाल दिला. सी स नंबर दोनशे एकोणसाठ स्लॅश अ ई वॉर्ड या जमिनीचा क सत्ता प्रकार रद्द करण्याचा त्यांनी आदेश दिला. क सत्ता प्रकार करण्यासाठी दोन हजार दहा साली चुकीचा अहवाल देणाऱ्या भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी, करवीर प्रांताधिकाऱ्यांनी ब सत्ता प्रकाराची नोंद करावी आणि करवीर तहसीलदारांनी अमेरिकन मिशनच्या जमिनीवरील अतिक्रमणं हटवावीत असं जिल्हाधिकाऱ्यांच्या निकालात स्पष्ट नमूद आहे. या निकालाविरोधात पाच अपिलीय दावे पुणे विभागीय अतिरिक्त आयुक्तांकडे दाखल झाले होते. अतिरिक्त आयुक्त कविता त्रिवेदी यांनी सर्व अपीलं फेटाळून लावत तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश कायम ठेवलाय. मात्र अमेरिकन मिशनच्या जमिनीवरील झोपडपट्टीला या कारवाईतून वगळण्यात आलंय. दरम्यान महानगरपालिका आणि महसूल प्रशासनानं आता कोणतीही सबब पुढं न करता या जमिनीवरील अतिक्रमणं हटवावीत अशी मागणी दिलीप देसाई यांनी केली आहे.
आज महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हाधिकारी, पालकमंत्री या सर्व रोडवरनं जातात. हे पत्रे झालेले कंपाऊंड बघतात, हे जामीन अतिक्रमण होते बघतात. एकही व्यक्ती यामध्ये चौकशी करायला तयार नाही. महानगरपालिका एखाद्या गरिबानं कुठंतरी झोपडी मारली तर त्याचा लगेच अतिक्रमण विभाग काढून टाकते. एखादं सेट दुकानच्या बाहेर आलं तर ते पाडून टाकते. मग ह्याच्याकडं दुर्लक्ष करण्यामागं गौड बंगाल काय आहे? का आयुक्त कार्यालयातल्या अधिकाऱ्यांच्या इथं जमिनी आहेत का लोकप्रतिनिधींच्या इथं जमिनी आहेत म्हणून तुम्ही कारवाई करत नाही? हे महानगरपालिकेच्या आयुक्त प्रशासकांनी जाहीर केलं पाहिजे. तहसीलदार माननीय तहसीलदार करवीर यांनी जाहीर केलं पाहिजे. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आदेश बरोबर आहे का नाही आहे आता ह्या ह्या आधी जिल्हाधिकाऱ्यांना म्हणता येणार नाही.
अमेरिकन मिशनची दोन लाख तेरा हजार सातशे अडुसष्ट चौरस मीटर जमीन अतिक्रमणमुक्त होईपर्यंत लढा सुरू राहील असा इशारा देसाई यांनी दिलाय.
दरम्यान पुणे महसूल विभागीय अतिरिक्त आयुक्तांच्या आदेशानंतर तरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शेजारी असलेल्या जमिनीवरील अतिक्रमणं हटवण्याचं धाडस करवीर तहसीलदार आणि महापालिका करणार का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय.